मराठी चित्रपटाच्या इतिहासामध्ये shahu modak हे नाव घेतलं की समोर भगवान श्रीकृष्ण, संत ज्ञानेश्वर यांच्या गोंडस प्रतिमा आजही समोर येतात. आपल्या 50 वर्षांच्या कारकिर्दीत shahu modak यांनी तब्बल 29 वेळा श्रीकृष्णाची भूमिका निभावली. वयाच्या 13व्या वर्षी त्यांनी श्रीकृष्णाची भूमिका पहिल्यांदा साकारली व वयाच्या 50शीतही त्यांना पुन्हा तीच संधी मिळाली. इतकंच नव्हे तर shahu modak यांनी संत ज्ञानेश्वरांची इतकी सुंदर भूमिका साकारली होती की लोक संत ज्ञानेश्वर म्हणून त्यांचेच फोटो घरी देवाऱ्यात लावत असत. पण तुम्हाला माहीत आहे का, ज्या व्यक्तीला लोक देव समजून पूजत असत तो व्यक्ती जन्माने ख्रिश्चन धर्मीय होता. मात्र एक ख्रिश्चन मुलगा कृष्ण कसा बनला याची रंजक कहाणी आहे. shahu modak यांचा जन्म 25 एप्रिल 1918 रोजी अहमदनगर येथील एका ख्रिश्चन कुटुंबात झाला होता. 1932 साली भालजी पेंढारकर यांना कृष्णाच्या बालपणावर चित्रपट बनवायचा होता. त्या काळात पार्श्वगायक नव्हते. जे नट गाऊ शकत होते असेच कलाकार त्यांना कृष्णाच्या भूमिकेसाठी हवे होते. त्यांना असा मुलगा हवा होता जो दिसायला चांगला, गाणारा असेल आणि 12-13 वयोगटातील असेल. त्या काळी स्टेजवर शिवाजी महाराजांच्या भूमिकेसाठी ओळखले जाणारे भाऊराव दातारे यांनी भालजींना सांगितले की मोडकांचे मूल कृष्णासारखे दिसते, परंतु ते धर्माने ख्रिश्चन आहे. दातारे यांना खात्री नव्हती की मोडकांचे कुटुंब त्यांना हिंदू देवाची भूमिका करू देतील की नाही, परंतु त्यांना असे वाटले की विचारण्यात काय नुकसान आहे. म्हणून एके दिवशी नानासाहेब सरपोतदार, भालजी पेंढारकर आणि दादासाहेब तोरणे अहमदनगरला मोडक कुटुंबाला भेटायला गेले. त्या दिवशी ते शाळेतून परतले तेव्हा त्यांच्या घरी इतके अनोळखी व्यक्ती पाहून त्यांना जरा आश्चर्य वाटले. त्यांच्या वडिलांनी त्याला थांबायला सांगितले. सरपोतदार, भालजी पेंढारकर आणि तोरणे यांनी त्याला गाण्यास सांगितले. दीनानाथ मंगेशकर यांच्या संगीत नाटकातील गाणे शाहू यांनी गाऊन दाखवले. सर्वांना ते गाणे आवडले आणि त्यांनी छोट्या शाहूला चित्रपटात काम करणार का असे विचारले. छोट्या शाहूने लगेच होकार दिला, पण घरात वेगळाच संघर्ष सुरू झाला. त्या काळात लोकांना वाटायचे की एखादी व्यक्ती चित्रपटात काम केली तर बिघडते, त्यामुळे घरातील महिलांनी याला विरोध केला. पण त्याच्या वडिलांनी निदर्शनास आणून दिले की हे जे लोक आपल्या घरी आले आहेत ते खूप आदरणीय आहेत, शिवाय शाहूंच्या अभ्यासावर कोणताही परिणाम होणार नाही, अशीही ग्वाही त्यांनी दिली. शेवटी सर्वांचं एकमत झालं आणि शाहू यांना चित्रपटात काम करण्याचा मार्ग मोकळा झाला. श्यामसुंदर हा चित्रपट बॉक्स ऑफिसवर सुपरहिट ठरला. एकाच टॉकीवर सलग 25 आठवडे चालणारा हा पहिला चित्रपट होता. त्यानंतर कृष्णावर बनलेल्या चित्रपटांसाठी shahu modak ही निर्मात्यांची पहिली पसंती ठरली.
श्यामसुंदर पुण्यात निर्माण झालेला हा पहिला बोलपट होता. भारतीय चित्रपटसृष्टीच्या इतिहासात रौप्य महोत्सवाचा पहिला मान श्यामसुंदरला मिळाला. त्यानंतर मराठी आणि हिंदीमधील अनेक पौराणिक, धार्मिक सिनेमांमध्ये त्यांनी काम केले. जन्माने ख्रिश्चन असूनही त्यांनी संत ज्ञानेश्वर व भगवान श्रीकृष्ण यांच्या भूमिका अगदी लिलया केल्या. ज्ञानेश्वरांच्या भूमिकेशी ते इतके समरूप झाले होते की या भूमिकेनंतर त्यांनी मांसाहार वर्ज्य केला होता. त्यांनी संत ज्ञानेश्वरांची इतकी सुंदर भूमिका साकारली होती की लोक संत ज्ञानेश्वर समजून त्यांचेच फोटो घरी देवघरात लावत असत. माणूस, औटघटकेचा राजा, श्यामसुंदर, अमर समाधी, नरसी मेहता, झाला महार पंढरीनाथ अशा अनेक चित्रपटांमधल्या त्यांच्या भूमिका अजरामर ठरल्या. आध्यात्मिक चित्रपटांमध्ये काम करता करता पुढे जाऊन शाहू यांची अध्यात्मात रुची वाढू लागली. त्यांनी स्वामी विवेकानंदांच्या विचारांनी प्रभावित होऊन त्यांच्या तत्त्वज्ञानाचा प्रसार करण्याचा विडा उचलला. अध्यात्मासोबतच तत्त्वज्ञान, ज्योतिष यांचं देखील शिक्षण घेतलं. त्यांचा ज्योतिषशास्त्राचा अभ्यास इतका दांडगा होता की त्यांनी केलेल्या अनेक भविष्यवाणी तंतोतंत खऱ्या ठरल्या. 11 मे 1993 रोजी शाहूंचं निधन झालं. मात्र त्यांनी साकारलेल्या भूमिका प्रेक्षकांच्या मनात कायम घर करून राहिल्या. तेव्हा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा आणि असेच मजेशीर व्हिडिओ आणि मनोरंजन विश्वातील ताजे अपडेट जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मीला लाईक करा, शेअर करा आणि हा सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा फक्त Lokmat Filmy.